मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत. मित्रांनो, मागच्या एक महिन्याभरापासून आमच्या मराठी पत्रकारांनी एक नरेटिव्ह चालवून ठेवला आहे की Uddhav Thackeray आणि Raj Thackeray कोणत्याही क्षणी युती करू शकतात आणि दोघं भाऊ एकत्र येणार आहेत आणि त्याविषयी त्यांच्या पक्षातील एक कोणत्याही छोट्या मोठ्या नेत्याकडे जायचं, त्याची मुलाखत घ्यायची किंवा बाईट घ्यायची आणि तेच व्हिडिओज दिवसभरात चालवत राहायचं. आणि त्यांनी काहीतरी म्हटलं की आम्ही युतीसाठी तयार आहोत, मग त्यांच्या वक्तव्यांना घेऊन उद्देशून ही बातमी चालवायची की दोघं भाऊ एकत्रित येणार आहेत. आणि कदाचित मला तर कधी कधी असं वाटतं की पत्रकारांनी जागा, वही, पेन, टेबल सगळं निश्चित करून ठेवलेलं आहे. सर्व त्यांची तयारी झाली युतीसाठी, जागा वाटपात कोणाला किती जागा मिळणार याचं सुद्धा एक नियोजन कदाचित मराठी माध्यमांतील पत्रकारांनी केलेलं असावं. कारण जर इतक्या आत्मविश्वासाने जर हे लोक बातम्या चालवताय तर कदाचित पूर्वतयारी या लोकांनी मिळून आधीच केलेली असेल आणि आता हे सगळेच मिळून वाट पाहतायत फक्त Raj Thackeray आणि Uddhav Thackeray या दोन भावांची की हे दोघं एकत्रित यावे, एका जागेवर यावे की लगेच हे लोक या दोघांना बसवणार आणि एक कागदपत्रांवर दोघांची सही घेणार की दोघांची युती झाली म्हणून. पण मित्रांनो, या पत्रकारांच्या किंवा तथाकथित नेत्यांनी जे मागच्या एक महिन्यापासून नरेटिव्ह चालवलंय की मनसे आणि उबाठा गट शिवसेना हे दोघं एकत्रित येणार, महापालिकेची निवडणूक हे दोघं युतीमध्ये लढणार, या एका नरेटिव्हवर, या खोट्या बातम्यांवर स्वतः अमित ठाकरेंनीच आता एक प्रकारे पाणी फेरलेलं दिसतंय आणि हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे की युती होणं अशक्य आहे. आणि मला तर असं वाटतंय की जे वक्तव्य अमित ठाकरेंनी दिलंय ते बोलले Amit Thackeray आहेत, पण शब्द हे स्वतः राज ठाकरेंचे आहेत आणि ते वक्तव्य अमित ठाकरेंकडून बोलवून राज ठाकरेंनी एक मोठं दाव खेळलेला आहे, एक मोठं रणनीती त्यांनी आखलेली मला दिसते. Amit Thackeray माध्यमांशी बोलताना म्हणतात की सध्या मीडियात दोन भाऊ दोन भाऊ असं बोललं जातंय की दोन भाऊ एकत्र येणार म्हणून, मात्र यात युती संदर्भात त्या दोन भावांनी बोलायला हवं. खालील नेत्यांनी कोणी कितीही बोलून उपयोग होणार नाहीये. मी 2016-17 किंवा कोविड काळात देखील हे बघितलंय की त्यावेळी राज ठाकरेंनी Uddhav Thackeray पहिला फोन केलेला होता जेव्हा कोविड काळात Uddhav Thackeray मुख्यमंत्री होते आणि त्यांची साथ द्यायला हवी असं Raj Thackeray म्हणाले होते. मात्र आता केवळ वर्तमानपत्रात बोलून किंवा लिहून अशा प्रकारच्या युत्या होत नाहीत. म्हणजे कोविड काळात जेव्हा महाराष्ट्रावर संकट आलेलं होतं तेव्हा त्या संकटात कोणाचीही सरकार असो, ते Uddhav Thackeray मुख्यमंत्री असोत किंवा देवेंद्र फडणवीस असोत किंवा इतर कोणत्याही पक्षाचा असो, पण राज्यावर संकट आलंय त्यामुळे एक पक्ष म्हणून आपण मुख्यमंत्र्याला पूर्णपणे पाठिंबा दिला पाहिजे अशी भूमिका स्वतः राज ठाकरेंची त्यावेळी होती. आणि ती भूमिका किंवा आम्ही तुमच्या मागे आहोत, आमची साथ तुम्हाला पूर्णपणे आहे हे सांगण्यासाठी राज ठाकरेंनी त्यावेळी स्वतः कॉल केलेला होता, फोन केलेला होता उद्धव ठाकरेंना. ही माहिती Amit Thackeray देत आहेत.
त्यामुळे जर युती करायची असेल तर तुम्ही समोरून एकदा फोन केला पाहिजे, हेच सांगण्याचा प्रयत्न Amit Thackeray करतायत की माध्यमांमध्ये येऊन रोज सकाळी उठून एखादी पत्रकार परिषद घेऊन की Raj Thackeray ंनी आमच्यासोबत यावं, आम्ही त्यांना सोबत घ्यायला तयार आहोत किंवा खैरात वाटल्याप्रमाणे त्यांना ऑफर देण्याचा काहीही उपयोग होणार नाही, हा संदेश Amit Thackeray ंनी दिलाय. आणि जसं मी म्हणालो की हे शब्द Raj Thackeray ंचे आहेत असं वाटतंय, कारण मित्रांनो हे वक्तव्याने जे वक्तव्य Amit Thackeray ंनी दिलंय त्या वक्तव्यातून Uddhav Thackeray ंचं जे नाटक मागच्या एक महिन्यापासून त्यांनी सुरू केलंय त्या नाटकाला उघड करण्याचं काम Raj Thackeray ंनी केलंय. कारण तुम्हाला आठवणीत असेल की 2019च्या वेळी जेव्हा नंबर गेम फसला आणि Uddhav Thackeray ंनी देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदींच्या चेहऱ्याचा प्रसिद्धीचा उपयोग करून आपले आमदार निवडून आणले आणि जेव्हा त्यांना कळालं की आपल्याशिवाय कोणताही पक्ष सरकार स्थापन करू शकत नाही आणि दोघांकडून ज्याकडूनही आपल्याला मुख्यमंत्री पद मिळेल त्याच्याकडे आपण जाणार आणि विचारधारा आणि किंवा आपले वडिलांचे काय विचार होते, बाळासाहेब काय म्हणायचे याचा आपला काळीमात्रही फरक पडत नाही किंवा त्याची काळीमात्रही आम्हाला चिंता नाही, मला फक्त मुख्यमंत्री पद हवंय, ते शरद पवार देवो किंवा देवेंद्र फडणवीस किंवा नरेंद्र मोदी किंवा अमित शाह. आता या चौघांपैकी जोही तयार होईल, म्हणजे अमित शहांसोबत तर त्यांची बंद दाराआड एक बैठकसुद्धा झालेली होती ज्यात त्यांना 2.5 वर्षाचं एक मुख्यमंत्रीपद देण्याचं वचनसुद्धा दिलेलं होतं, असं स्वतः संजय राऊत आणि Uddhav Thackeray ंनी पत्रकार परिषद घेऊन 2019च्या वेळी सांगितलेलं होतं, ज्याला की बीजेपीतल्या प्रत्येक नेत्यांनी पूर्णपणे नकार दिलेला होता आणि सांगितलेलं होतं की अशा कोणत्याही प्रकारची बैठक अमित शाह आणि Uddhav Thackeray यांमध्ये झालेली नव्हती. त्यामुळे Uddhav Thackeray विचारधारा आणि हे सगळ्याच गोष्टी सोडून शरद पवार आणि काँग्रेससोबत गेले आणि मुख्यमंत्रीपद मिळवलं. आणि मुख्यमंत्रीपद घेताना किंवा बीजेपीसोबत जी मागच्या 25 वर्षांपासून युती होती, एका विचारधारेवर आपण सोबत राहिलोय आणि जर त्यांना सोडायचं असेल तर काहीतरी एक महत्त्वाचा मुद्दा किंवा समस्या आमच्या दोघांमध्ये आहे हे लोकांना सांगावं लागेल. त्यामुळे Uddhav Thackeray ंनी त्यावेळी जे वक्तव्य दिलेलं होतं ते वक्तव्य कदाचित कदाचित म्हणतोय की Raj Thackeray ंना सुद्धा आठवणीत आलेलं असावं. त्यावेळी तुम्हाला सुद्धा आठवणीत असेल की Uddhav Thackeray म्हणाले होते की आपले प्रमोद महाजन पहिल्यांदा जेव्हा हिंदुत्वाच्या मुद्द्यावर बाळासाहेब ठाकरेंनी निवडणूक जिंकली आणि बाळासाहेब ठाकरेंची प्रसिद्धी वाढायला लागली तेव्हा त्यांच्या नावाचा उपयोग करून घेण्यासाठी आणि महाराष्ट्रात सेनेच्या बळाचा एक फायदा करून घेण्यासाठी प्रमोद महाजन स्वतः बाळासाहेबांना भेटायला आलेले होते आणि त्यांच्यासोबत युती केल्यानंतर 25 वर्षांमध्ये सेना युतीमध्ये सडली आणि त्यांच्यासोबत युती करणं ही आमची सर्वात मोठी चूक होती, असं सुद्धा वक्तव्य Uddhav Thackeray ंचं आहे, ऑन रेकॉर्ड आहे.
त्यामुळे त्या वक्तव्याला देऊन आपण फार मोठी चूक केलेली होती आणि त्या चुकीला आपण सुधारतोय आणि महाराष्ट्र हितासाठी शरद पवार आणि काँग्रेससोबत जातोय असं सुद्धा त्यांनी एक नरेटिव्ह बांधण्याचा त्यावेळी प्रयत्न केलेला होता. आणि असंच काहीसं आपल्यासोबत सुद्धा घडू शकतं असा अंदाज कदाचित Raj Thackeray आंना आला असावा. कारण महापालिकेची निवडणूक समजा की हे दोघं एकत्र येऊन लढले आणि या दोघांना काही फारच मोठं यश मिळालं तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत म्हणजे पुढच्या 5 वर्षांनंतर तेव्हा जर Raj Thackeray आंना सोबत घेऊन त्यांच्या नावाचा उपयोग करून त्यांची प्रसिद्धी जी महाराष्ट्रात आहे त्याचा उपयोग करून आपले आमदार निवडून आणायचे किंवा आपले नगरसेवक निवडून आणायचे आणि ते आल्यानंतर जर नंबर गेम फसला तर Raj Thackeray आंना दगा देऊन दुसऱ्या बाजूला जायचं आणि सत्ता मिळवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करायचा आणि बाजूला होताना कारण काय द्यायचं, तर Raj Thackeray आंनी पहिल्यांदा आम्हाला फोन केला होता युती करण्यासाठी, त्यांच्यासोबत युती करून आम्ही फसलो, आमची चूक झाली आणि त्यांच्यासोबत जाणं ही आमची सर्वात मोठी एक चूक होती, त्यांच्यासोबत जाऊन आमची सेना ही सडली असं सुद्धा वक्तव्य Uddhav Thackeray देऊ शकतात. आणि याचा अंदाजा Raj Thackeray जे की बाळासाहेब ठाकरेंच्या कुशीत राहून राजकारण शिकले त्यांना हे समजणं अगदी सोपं होतं आणि त्यामुळेच त्यांनी हे Amit Thackeray आंद्वारे संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे की फोन माझ्याकडेही आहे, Uddhav Thackeray आंकडेही आहे आणि आमच्या दोघांचा नंबर आमच्या दोघांकडे आहे, एकमेकांकडे आहे. त्यामुळे जर युती खरंच करायचं असेल तर संजय राऊत किंवा आदित्य ठाकरे यांच्याद्वारे रोज माध्यमांमध्ये जाऊन वक्तव्य देण्याची गरज नाही आहे. Uddhav Thackeray स्वतःसुद्धा आम्हाला फोन करू शकतात आणि फोन केल्याशिवाय म्हणजे पहिली त्यांनी ऑफर दिल्याशिवाय ही युती होणार नाही, हेच सरळ सरळ संदेश या वक्तव्यातून Amit Thackeray आंद्वारे मला असं वाटतंय की Raj Thackeray देण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यांनी ते संदेश Uddhav Thackeray आंपर्यंत अगदी काळजीपूर्वक पोहोचवलेला आहे. म्हणजे जेव्हा युती तोडायची असेल तेव्हा Raj Thackeray आंवर त्याचा एक भांडं फोडता येऊ नये की त्यांनीच पहिला फोन केला होता युतीची भीक मागण्यासाठी की Raj Thackeray आंना Uddhav Thackeray आंची गरज होती, आपले एकही आमदार निवडून येत नाही आणि Uddhav Thackeray आंच्या प्रसिद्धीचा उपयोग करण्यासाठी Raj Thackeray आंनीच त्यांना युतीची ऑफर दिली असं त्यांच्या नेत्यांनी भविष्यात बोलू नये किंवा त्यांना बोलता येऊ नये किंवा अशी एकही संधी त्यांना मिळू नये यासाठीच Raj Thackeray आणि त्यांच्या पक्षातील सगळेच नेते हे म्हणतायत की पहिली ऑफर किंवा फोन कॉल हा Uddhav Thackeray आंनी करायला हवा, कारण त्यांच्या पक्षाद्वारे हे जे कॉईन आहे ते उडवलं गेलं आहे की Raj Thackeray आणि Uddhav Thackeray आंना एकत्र आलं पाहिजे. आणि जेव्हापासून शिवसेनेमध्ये Raj Thackeray जेव्हा होते आणि त्या पक्षात Uddhav Thackeray आंनी धुरा सांभाळली आणि हळूहळू करून Raj Thackeray आंचं जे राजकारण त्यांनी संपवण्याचा प्रयत्न केला अगदी नियोजनबद्ध पद्धतीने, जे सर्व काही त्यांनी आपल्या लोकांना महत्त्वाची पदं दिली, Raj Thackeray ंच्या लोकांना, आणि त्यांनाही हळूहळू करून पक्षातून बाजूला करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्याच दबावाखाली त्यांना शिवसेनेपासून वेगळं व्हावं लागलं आणि आपला स्वतंत्र पक्ष सुरू करावा लागला. आणि इतक्या मोठ्या दगानंतर, धोक्यानंतर तरी Raj Thackeray क्षणाभरासाठी सुद्धा Uddhav Thackeray ंसारख्या व्यक्तीवर काडी मात्रही विश्वास ठेवणार नाही. त्यामुळे मी म्हणतो की दोघांची युती होणं शक्य नाही आहे. लोक अनेक वेळा मला शिव्याशाप देतात, पण ही सत्य परिस्थिती आहे की दोन भाऊ ज्यांचं एकमेकांवर काडी मात्रही विश्वास नाही आहे. आणि तुम्ही विचार करा की ज्या दोन व्यक्तींचं जर एकमेकांवर विश्वास नसेल तर कोणत्या प्रकारे दोघं एकत्र येऊन एका अजेंडावर, एका मुद्द्यावर राजकारण करतील? महाराष्ट्र हित आणि हे सगळं ढोंग आहे. राजकारणासाठी आपले राजकीय हित पहिले समान असावे लागतात, मिळवावे लागतात. त्यासाठी एक कॉमन मिनिमम प्रोग्राम सेट करावा लागतो की आपले हे हे मुद्दे आहेत आणि या या लोकांना, म्हणजे माझे हे हे नेते हे कमिटीमध्ये असतील आणि या लोकांद्वारेच महत्त्वाचे निर्णय घेतले जातील आणि ते महत्त्वाचे निर्णय काय असतील याविषयी सुद्धा युती होण्या अगोदर चर्चा केली जाते. हे दोघं तर एकमेकांना फोन करायला सुद्धा तयार नाही आहेत. युती करणं आणि या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करणं तर लांबची गोष्ट आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.